नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र जानकी ऋषिकेशसाठी बर्थडे गिफ्ट घ्यायला दुकानामध्ये गेलेली असते, तेव्हा मात्र तिने नक्की केलेलं असतं की ते आता ऋषिकेशला पार्वती आईने दिलेलं कडं जे ऋषिकेशच्या हातात असतं तेच मात्र आता तिला पुन्हा ऋषिकेशला बर्थडे गिफ्ट द्यायचं असतं. तेव्हा ती त्याच सोनाराच्या दुकानामध्ये गेली असते आणि गेल्या गेल्या मात्र सोनार तिचं काही ऐकून न घेता आधीच तिला तुम्हाला नेकलेस दाखवू का, या डिझाईन आल्या आहे, त्या डिझाईन आल्या आहे असं करत तिला बोलूच देत नाही. त्यानंतर मात्र ती सोनाराला सांगू लागते की दादा, माझ्या मिस्टरांनी काही दिवसापूर्वी इथे एक कडं विकलं होतं आणि मला ते पुन्हा परत हवं आहे. आता हे ऐकून मात्र सोनार म्हणतो पण शक्यता खूप कमी आहे आणि हे ऐकून मात्र आता जानकीला फारच वाईट वाटतं. दुसरीकडे मात्र आता सौमित्र खूप खुश असतो आणि इतका खुश असतो की बेडवर जेव्हा सगळा पसारा ठेवलेला अवंतिका आवरत असते तोही मात्र तो तिला नीट आवरू देत नाही. त्यामुळे नक्की काय झालं आहे असं ती विचारते आणि तो सांगू लागतो की जानकी वहिनीचा आणि माझा प्लॅन ठरला आहे की उद्या दादाचा बर्थडे आपण सगळ्यांनी मिळून सेलिब्रेट करायचा आहे. हे ऐकून तिला आश्चर्य वाटतं, पण ती म्हणते आपण कसं काय यांना घेऊन जाणार. तेव्हा तो म्हणतो की मला काय कमी वकील समजतेस का तुम्ही, छान प्लॅन तयार करून आणलेला आहे. आणि असं म्हणत तो तिला सगळा प्लॅन सांगू लागतो आणि त्याचा प्लॅन ऐकून मात्र आता अवंतिका खूपच खुश होते. त्यानंतर मात्र तो पुन्हा आता नानांकडे चालला असतो, तेव्हा मात्र आता ते बेडवरचं ब्लँकेट मात्र पुन्हा तिच्या तोंडावर फेकतो आणि म्हणतो आता मात्र तू याची घडी घाल, मी आलोच, आणि असं म्हणून आनंदातच निघून जातो. इकडे मात्र त्याचा आनंद बघून अवंतिका पण खुश होते. त्यानंतर मात्र आता सोनार त्याच्याकडे जे कडे असतात ते सगळे जानकीला दाखवतो आणि तेव्हा मात्र एक एक करून आता जानकी सगळीकडे चेक करत असते. त्यानंतर आता सौमित्र नानांकडे येतो आणि घडलेला सगळा प्रकार नानांना सांगावं लागतो की उद्या दादाचा वाढदिवस आहे आणि आपल्याला सगळ्यांना मिळून तो एकत्र साजरा करायचा आहे, त्यामुळे आपण सगळे तिथे जाणार आहोत. तेव्हा मात्र नाना तिथे असलेल्या फ्रेमकडे बोट दाखवतात आणि सौमित्र म्हणतो नाना आपण एकत्र किती छान दिसतो आहे ना, असं म्हणून तो खूपच जास्त भावूक होतो. तेव्हा मात्र नाना त्याच्या डोक्यावर हात ठेवता आणि मनाशी म्हणता की तुम्ही सगळ्यांना एकत्र आणालच, पण त्याआधी आता प्रॉपर्टीच्या पेपरचं जो काही कड्याशी संबंध आहे तो मात्र ऋषिकेशला कळायला हवा. आणि इतक्यात त्यातलं एक कडं जानकीच्या नजरेस पडतं आणि तिच्या लक्षात येतं की हेच ऋषिकेशचं कडं आहे, त्यामुळे ती ते उचलणार तेवढ्यात तिथे ऐश्वर्या पोचते आणि आता ते कडं ती उचलून घेते. हे बघताच आता लगेचच सारंगलाही आनंद होतो, पण दुसरीकडे मात्र आता त्याची लगेच नजर जानकीकडे जाते, त्यामुळे त्याचा चेहरा पडतो.
इकडे जानकीला आता मात्र ऐश्वर्या प्रश्न विचारू लागते आणि तेव्हा जानकी म्हणते, हे कडं मी आधी इथं घ्यायला आले होते, तुम्ही सांगा ना दादा. तेव्हा ती म्हणू लागते, घ्यायला आले होते म्हणजे काय, पण आधी मी बघितलं ना आणि मी उचलून घेतलं, त्यामुळे मीच घेणार. तर तेव्हा जानकी अजूनच चिडते आणि जानकी आता सारंगला सांगू लागते, जरा तुमच्या बायकोला सांगा. तर तेव्हा मात्र आता सारंग सांगण्याचा प्रयत्न करतो, पण ऐश्वर्या त्याच्याकडे बघताच तो मान खाली घेतो. आणि इकडे मात्र लगेचच जानकी म्हणते, हो बरोबरच आहे, तुला आता नेहमी त्याच वस्तू आवडत असतात आणि असं म्हणून तिला खूपच ऐकवते. तेव्हा आता ती म्हणते, हे बघ मला कन्व्हिन्स कर, हवं तर माझ्या पाया पड, पायावर नाक घास, असं म्हणून काही काही बोलू लागते आणि तेव्हाच तुला ते कडं मिळेल. इकडे जानकी सारंगला समजवण्याचा प्रयत्न करते की हे आईंनी त्याला दिलेलं आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, म्हणजे त्या मेलेल्या आईनी ना, आमच्या आईंनी नाही ना, तुला हवं असेल तर तू कन्व्हिन्स कर, तशी कारणं दे आणि तर मला पटलं तर देईल मी तुला हे कडं, असं म्हणून ती जानकीला पुन्हा एकदा सांगत असते. दुसरीकडे आता सौमित्र सुमित्राला औषध आणून देतो आणि तेव्हा ती म्हणते, अरे ऐश्वर्या कुठे गेली, ऐश्वर्या देणार होती मला औषध. आणि लगेचच सौमित्र म्हणतो, हो पण जानकी वहिनी कधी विसरायची नाही ना तुला औषधं द्यायला. त्यानंतर मात्र आता तू ओवीला भेटली का हे ऐकताच पुन्हा आता सुमित्राला टेन्शन येतं. तेव्हा तो म्हणतो, काळजी करू नको. आणि इतक्यात आता ती म्हणते, तुझ्या बायकोनेच तुला सांगितलं असणार ना, थांब तिला बघते आता. तर लगेच तो म्हणतो, पण तुला भेटून तिला बरं वाटलं ना, असं म्हणून आता आनंदाने आईशी बोलू लागतो. दुसरीकडे ऐश्वर्या आता जानकीला सुनावतच असते. तेवढ्यात सारंग म्हणतो, पण तुम्हाला हेच कडं कशाला पाहिजे आहे, देऊन टाका ते कडं. तर इकडे मात्र आता ती म्हणू लागते, हो नेहमी ऋषिकेश रणदिवेंची बायको म्हणते ना, मग आता त्यांच्यासाठी काय करू शकते? तेव्हा ती म्हणते, मी काय करू शकते आणि काय केलं आहे हे तुला उभ्या जन्मात कळणार नाही आणि हा जन्म संपला तरी समजणार नाही. नवरा बायकोचं काय नातं असतं ना हे तुला कळणार नाही. आणि सारंग भाऊजींबरोबर प्रेमाचं खोटं नाटक करते आणि असं म्हणून सगळं काही तिला सुनावते. आणि आता हे ऐकून मात्र दोघांचाही तिथे अपमान होत असतो हे त्यांना कळत असतं. तेवढ्यातच आता लगेचच सारंग जानकीवर ओरडतो की बस झालं वहिनी आता. आणि तेवढ्यातच जानकीला वाईट वाटतं, पण यावेळेला मात्र ती सारंगलाही सुनावते आणि ती म्हणते, बापरे सारंग भाऊजी तुम्हाला आवाजही चढवता येतो. आणि मग तेव्हा आता सारंग मान खाली घालतो. नंतर ती म्हणते की हाच आवाज जर जरा या बायकोवर चढवला असता ना तर आज ही वेळ आली नसती. आणि असं म्हणून आता पुन्हा ती सांगू लागते की ज्या भावाच्या सोबत तुम्ही घासातला घास वाटून घेत होता ना त्याच भावाच्या हातातलं इकडं आहे, पण राहू दे, तुला पाहिजे आहे ना, मी तुला दान देते, पण थोड्याच दिवस नंतर तुझ्या बाबांच्या हातातनं मी हे कडं काढून घेईल हे लक्षात ठेव, असं म्हणून ती तिथून निघून जाते.
दुसरीकडे सारंग म्हणतो, कशाला पाहिजे हे कडं तुम्हाला? आणि आता ऐश्वर्या म्हणते, हेच कडं पॅक करा. आणि असं म्हणून आता ऋषिकेशचं कडं मात्र ऐश्वर्या घेऊन जाते. दुसरीकडे दुखावलेली जानकी घरी येते आणि आता ऋषिकेश पण हातातल्या कड्याला मिस करत असतो हे तिला दिसत असतं, परंतु ती काहीच करू शकत नाही. इकडे मात्र शर्वरी तिच्या घरी असते. तेवढ्यातच आता तिला अवंतिकाचा फोन येतो आणि अवंतिकाला विचारू लागते की काय कसं, आणि अवंतिकाही तिची चौकशी करते आणि तू उद्या फ्री वगैरे आहे का, आपल्याला जरा काम होतं असं ती विचारते. तर इकडे शर्वरी मात्र नाटकं करू लागते आणि म्हणू लागते, का गं माहीत नाही, बघावं लागेल जरा. आणि असं म्हणून आता ती ही अवंतिकाशी नीट बोलत नाही. तेवढ्यात अवंतिका म्हणते, हो का, नाही जमणार का तुला, तुझ्या घरी गेस्ट येणार आहे ना, पण मला शॉपिंगला जायचं होतं. शॉपिंगचं नाव ऐकताच लगेचच शर्वरी तयार होते आणि फोन ठेवल्यावर अवंतिका म्हणते, काय खरंच कमाल आहे तुझी, एकदम भारी ओळखतो तू तुझ्या भावंडांना. आणि हे बघून मात्र आता सौमित्र हसू लागतो आणि तो म्हणतो, मग मी सांगितलं होतं ना शॉपिंग म्हटल्यावर ती लगेचच उड्या मारत तयार होणार. दुसरीकडे मात्र आता जानकीच्या मनामध्ये तोच विचार सुरू असतो आणि इतक्यात ओवी तिला विचारते, काय गं आई, तू मला अजूनही सांगितलं नाही बाबांच्या गिफ्टबद्दल. आणि तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो, त्यामुळे आता ती तिला पटकन शांत करते, जा उठ पटकन आणि आता बाबांसाठी पाणी आणायला हवं असं म्हणून सांगू लागते. इतक्यातच ऋषिकेश म्हणतो, काय झालं पण तुम्ही दोघी एवढं शांत कशा काय, मला बघताच कशा काय शांत झाल्या, काय झालं असं, एवढं काय बोलत होत्या? तेव्हा मात्र आता लगेचच जानकी म्हणते, आम्ही बोलतो तर तुम्हाला ते चालत नाही. आणि लगेचच ओवी म्हणते, हो ना, आम्ही इतकं कन्फ्युजन आहे, आमच्यासमोर एवढा मोठा प्रश्न आहे की आम्ही बोलावं का नाही बोलावं. लगेचच जानकी तिच्या कानात म्हणते, बस झालं, ओव्हर ॲक्टिंग होते आहे. आणि त्यानंतर म्हणते, जा उठ पटकन, बाबांसाठी पाणी घेऊन ये. आणि असं म्हणून आता ती आत पाठवून देते. त्यानंतर आता कपाटामधलं खत ऋषिकेशच्या हाती लागतं, त्यामुळे तो विचारतो. तेव्हा ती म्हणते, अहो आपल्या कंपनीमध्ये ते यायचे ना शिंदे दादा, त्यांनी आणून दिलेलं आहे. तेव्हा आता तो म्हणतो, पण हे खत तेव्हाच उपयोगी येईल ना जेव्हा शेतकरी मात्र आपल्या शेतातील पीक काढून पुन्हा बाहेर सुद्धा विकू शकतील. हे ऐकून मात्र आता पुन्हा जानकीला प्रश्न पडतो की काय झालं आहे नक्की. तेव्हा तो सांगू लागतो, अगं ह्या बाजारपेठेमध्ये बराचसा माल विकला गेला नाहीये, त्यामुळे बाहेरगावी न्यावं लागेल, पण ट्रान्सपोर्टचं एवढी सोय पण नाही आपल्याकडे, पण बघू काहीतरी. आणि तेवढं केल्यावरही बाहेरगावी हा सगळा माल विकला जाईल का नाही हा प्रश्नच आहे. हे ऐकून मात्र आता जानकीलाही टेन्शन येतं का ऋषिकेश मात्र आता पुन्हा एकदा नव्या संकटामध्ये अडकलेला आहे. दुसरीकडे मात्र आता येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सौमित्र आणि त्यानंतर जानकी पुन्हा ऋषिकेशच्या वाढदिवसाच्या तयारीसाठी एका रेस्टॉरंटमध्ये भेटतात. तेवढ्यातच ऋषिकेशचा फोन येतो आणि आता सौमित्राचा आवाज त्याच्या कानी पडतो, त्यामुळे तो लगेचच जानकीला प्रश्न करतो, काय झालं जानकी, तू कुठे आहे, तुझ्यासोबत कोण आहे? आणि ह्या प्रश्नाचं उत्तर मात्र आता जानकी काय देणार आहे हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.